हाय फ्रेंड, तर आम्ही आज आम्ही आलेलो आहे उल्हास नदी, बदलापूरची उल्हास नदी, बदलापूर नदी बोलतात.
हाय फ्रेंड.
तर अ, नदीवरती श्रीराम अयोध्येचं अ, श्रीराम प्र- प्राण प्रतिष्ठापना आहे. तर आम्ही गंगा आरतीला आलेलो आहे. तर खूप गर्दी आहे, पूर्ण बदलापूर आमचं आलेलं आहे नदीवरती. तर अ, बोल.
तर फ्रेंड, आपल्या इथे आज उल्हास नदीवर ज्याप्रमाणे काशी येथे गंगा आरती भव्य अशा प्रमाणात अ, होते, त्याचप्रमाणे इथेही आपली ती जी गंग काशी गंगा हे, आरती आहे ती आपल्या बदला बदलापूर येथील उल्हास नदीवर होत आहे.
जसा
आणि इथं लाखो प्रकारे जे भाविक जमा झाले आणि त्याचप्रमाणे का इथे अ, आपल्याला दीप उत्सव सुद्धा साजरी करायचा आहे.
लाखो भाविक आलेले आहेत आणि म्हणजे अ, भव्य दीप म्हणजे प्राण अ, काय ग?
तर भव्य असे दिव्य
हा भव्य दिव्य सोहळा आणि तसंच अ, आ- आय- अ, व- श्री वामनदादा म्हात्रे यांनी खूप छान असा हा नदीवरती अ, जसं आम्ही अयोध्येला तर जाऊ शकत नाही म्हणून हा देखावा आम्हाला बदलापूरमध्ये अ, दाखवलेला आहे.
आयोजित केला आहे. आयोजित केला आहे. देखावा
तर मी वामनदादा म्हात्रे यांची खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला बदलापूरकरांसाठी अ, जरी आम्ही अयोध्येला जरी अ, गेलेलो नाही तर हा देखावा आम्हाला बदलापूरकरांसाठी वामनदादाने. तर इथे आहे बघा, हे अ, हे महाराज आहेत, ते कुंकू लावत आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकता. ते लावण्यासाठी ते सगळ्यांना अ, चंदन आहे ते. तर अ, ते महाराज मी पण आता लावत आहे, तुम्हाला दाखवते. तर हे महाराज, हे महाराज हाय, जय श्रीराम.
काय करा
अ, आम्ही खूपच छान तयार झालेला आहे. बघा, इथं खूप गर्दी आहे आणि पुढे तर अजूनही खूप गर्दी आहे आणि एवढी मज्जा करतोय, एवढा एन्जॉय करतोय. इकडे तुम्ही पाहू शकता, हे बघा प्रोग्राम चालू आहे, तर इकडे कथा चालू आहे नदीवरती, पाहू शकता तुम्ही.
आयस फल हो आयस फलम बिलव बाय रक्षी मर्द नर निडार सुनि नारायण
आणि खूपच गर्दी आहे. वरती पण तुम्ही पाहू शकता, ह्या साईडला पण.
नाना।
तुम्हाला मी अजून पुढे दाखवते. तर इथे दिवा अ, नदीमध्ये अ, सगळ्या महिला पूर्ण बदलापूर का पूर आलेला आहे. तर ह्या दिवा सोडण्यासाठी कार्यक्रम चालू आहे. म्हणजे श्री रामनवमीला आपण प्राण अ, तर इथे
थोड्याच वेळात
आहे आणि सगळे पूर्ण लाईन रांग लागलेली आहे इथे. अ, मी नदीमध्ये अ, एक एक दीप वरती अ, सोडणार आहे.
दिवे सोडण्यासाठी बायका उभे आहेत.
सगळे तो लाईनीमध्ये मलाही उभं- आम्हाला सुद्धा उभं राहायचं आहे.
हे जाऊ नको तिकडे.
तर आम्ही आता फक्त सगळीकडे बघतो. खूप छान असा बघा, ही माझी मैत्रीण.
दादा, दादा,
दादा, हे आमचे दादा नगा, आमचे बदलापूरचे शहर प्रमुख, तसेच लोकनाथ आमच्यासाठी खूप छान बदलापूरमध्ये खूप नवीन नवीन करत असतात आणि आम्ही एवढा आनंद घेत असतो बदलापूरमध्ये. तर आम्ही जसं अयोध्येमध्ये आल्यासारखं आम्हाला वाटतंय. आमचा हा सहावा दिवस आहे, खूप एन्जॉय केला. तर आम्हाला जेवणही बनवायची गरज नाही, दोन्ही टाइम जेवणही आहे. तर thank you दादा.
एवढा वेळ नाही दिला. पटकन फोटो मारताना आला, फोटो मारायचा.
हे नाही, ए ए बोलू नका असं काही पण.
मोबाईल ही वापरते, मी वापरते माझा मोबाईल एक.
हा? ए, तुझा तुझा देत नाही ना, मी तरी देते माझी मैत्रीण.
ए, फोटो चांगले निघतात म्हणून बोलले तिला मी.
कळालं ना? कुठली आणि नको करू तिच्यासमोर.
फोटो चांगले निघतात.
ती मला कालपासून मोबाईल देते, माझा मोबाईल घेणार आहे मी नवीन.
ये. बघ, दिवे कुठून आणले दिवे? अगं वाटतंय बाई, जाऊ दे, ए जाऊ दे, एवढे कोण सोडणार ग? मला नाही सोडायचं.
प्रथम आपण अं,